Welcome to Bhausaheb Ankita vlog. आज चाललो आपण मायंबालाच म्हणजे मच्छिंद्रनाथाला. मी आणि अण्णा दर अमावस्येला जात असतो. या निघालो आता, खूप थंडी पण तरी पण निघालो. सकाळची 7:30 वाजले. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान प्रवेशद्वार. मित्रांनो, आपण तिथं आलो, आता आतमध्ये जात आहोत आपण, मी आणि अण्णा. इथं आदल्या दिवशी मुक्कामाला रात्री पहाटे 4 वाजता इथं आंघोळ करावं लागते आणि आल्यानंतर आपण आलोच ना सकाळी आंघोळ करून, मग इथं हातपाय धुवून मंदिरात पाया पडायला जाते मित्रांनो. तशी आतमध्ये पण हातपाय धुवायची सोय केलेली, पण शक्यतो इथंच आम्ही धुत होतो. हातपाय धुवून चाललो होतो आम्ही, मी आणि अण्णा. आतमध्ये जाणार आहेत आता मंदिरात. गाव आलोय मित्रांनो, इथे ना राहायची सोय, कोणी महिना राहतं, 4 महिने किंवा आदल्या दिवशी मुक्कामाला इथं झोपत होतो आपण. दर्शन झालंय आपलं, आता बाकीच्या मंदिरांचे दर्शन घ्यायचे. रथ बघा बाबांचा. मच्छिंद्रनाथ महाराज समाधी मंदिर घाट. तेव्हा ते लांब दिसतं ते कानिफनाथ मंदिर आहे. तेव्हा ते धोंडाई माता मंदिर. चला. हनुमान मंदिर. इकडं प्रसाद असतो, इकडं होम आहे. होम दाखवतो.
पार्किंग मस्त आहे इकडे. होमात टाकायला नारळ आणायचा चाललो, नारळ राहिला होता इसरून. नवीन हा. आरती झाली आहे, चाललं आता. फुल गर्दी आहे आता. बघू शकता, फुल ट्रॅफिक. हे वळण मायंबाला जाताना कुठे, कमेंटमध्ये सांगा बरं, कोणाकोणाला माहिती आहे. आणि मी गाडी पहिल्या गिअरवर चालवतोय, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमत नाही, तर शक्यच नाही व्हिडिओ काढायला. सांगा.